नाही, पिछा करत वगैरे काहीच नाही आल्या. त्या ऑन the duty नव्हत्या. त्या त्या मेन म्हणजे तर ऑन the duty नव्हत्या, तरी पण त्यांनी आम्हाला पाठलाग केला असं बोलत आहेत. बट त्यांनी ताना वगैरे काहीच काढले नाही. त्या गोष्टीमध्ये त्यांनी सरासर खोटं बोललेले की मी ताना काढत त्यांना इथं आणलेलं आहे. त्यांनी फक्त बघितलं आम्हाला आणि दोन मिनिट बाळा साईडला गाडी घे बोलल्या बोलल्या आम्ही साईडला गाडी घेतलेली. त्या टायमिंगला त्यांनी आम्हाला उतरल्या उतरल्या ए तू मायघाली आहेस का असं शब्द वापरून लगेच त्यांनी आम्हाला मारहाण स्टार्ट केली. मेन म्हणजे हा ही पेशंट असताना हिला मारहाण केली तिने. आम्ही रिपोर्ट दाखवत असताना त्यांनी आमची एकही गोष्ट ऐकली नाहीये. त्याच्यामध्ये मारहाण, शिव्या आणि मेन म्हणजे जर मायबापाविषयी बोलले ते की तुमच्या मायबापांनी तुम्हाला मजाक मजाक मध्ये काढलेलं आहे की असं बोलल्या त्या. ह्या एवढ्या घाण शब्दांनी बोलल्या. आणि मेन म्हणजे त्यांची मुलगी पण साईडला होती. त्यांनी बोलल्या की मी माझ्या मुली प्रमाणे हे सगळं बोलते म्हणून की बाबा, तर त्यांनी त्यांनी त्यांच्या मुलीला पण असंच बोलायला हवं की त्याच भर चौकामध्ये असंच बोलायला हवं त्यांच्या मुलीला पण हे शब्द बोलायला. त्या त्या पण तिघी जणी होत्या त्या गाडीवर. त्या पण छोटी एक होती आणि दुसरी एक मागे बसलेली होती आणि त्यामध्ये होत्या. हे सगळं खरं आहे.
मग हा रूल फक्त तुमच्यासाठी आहे, त्यांच्यासाठी नाही का?
हा, त्यांच्यासाठी नसेल ना, कारण ते त्यांच्या म्हणजे त्यांच्या वर्दीचा वापर करत नाहीत ना, ते गैरवापर करत आहेत. पण खूप म्हणजे खूप गैरवापर करत आहेत. बट आम्हाला आता म्हणजे असं तोंड उचलून चलायचं म्हणलं तर भीती वाटत आहे, कारण लोक आम्हाला बोलत आहेत की तुम्हाला पोलिसांनी मारलं म्हणजे तुम्ही काहीतरी केलं असेल असं बोलत आहेत सगळे.
त्यावर त्यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे असं तुम्हाला आपल्याला वाटतंय?
ते निलंबित व्हायला पाहिजे, ते निलंबित व्हायला पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण त्यांनी याच्या अगोदर पण खूप असंच केले, खूप पोरींना असंच केले. असं माझ्या इंस्टाग्रामला पूर्णपणे आले की त्या बाईने ह्या सगळ्यांना असंच केले सगळ्यांना.
काय सांगशील ताई, काल तुला कशा प्रकारे मारहाण झाली?
पेशंट आहे.
मी पेशंट असून देखील मला मारहाण झाली. त्यांनी उतरल्या उतरल्या गाडीवरून मला एक चापट दिली. मी त्यांना तरी माफी मागत होते की बाबा यानंतर आम्ही नाही फिरणार, ट्रिपल सी ही आमची चुकी आहे, तुम्ही दंड फाडा. तर त्यांनी दंड फाडायला पण तयार नव्हते, कारण त्यांनी ऑन the way होते, ऑन the duty नव्हते. हे त्यांचं त्यांची चूक आहे. आणि तुम्ही त्यांनी आम्हाला शब्दातही सांगू शकले असते. वाटलं तर त्यांनी आमची गाडीत चावी घ्यायला हवी होती किंवा दंड फाडल्यानंतर आम्ही तुला चावी देऊ या तू दंड भरल्यानंतर आम्ही तुला चावी देऊ. पण त्यांनी तसा काही न करता आम्हाला मारहाण करून, आम्हाला शिव्यागाळ करून ऑन सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तर आम्हाला फिरण्यात तिथे खूप प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं फक्त आणि फक्त त्या कारण. रात्रभर आम्ही बाहेर होतो आमच्या मम्मी पप्पाच्या भीतीने, किंवा आता आम्ही घरी गेल्यानंतर या आम्ही आता घराकडे गेल्यानंतर आम्हाला काय बोलतील, काय होईल आमच्यासोबत त्या ह्याच्याने.